या भाजप लोक, काँग्रेस लोक कोण कोण काम करत करत नाही त्यांच्या आयला. याला कोण कशाला निवडून कशाला आणायचं यांचा, हा?
अहो, आमच्या जोशा गल्ली, वडरा गल्लीमध्ये कोण लक्ष घेणार आहे का नाही? सगळे कचऱ्याची घाण होऊन टाकले. लेकरा बाळाला मलेरिया व्हायचा आहे तर गल्लीमध्ये गाड्या नाही तर उकंडारला कचरा नेणार तर म्युन्सिपाल्टीमध्ये गाड्या बिड्या आहेत का नाही तुमच्या?
पालकमंत्री होते विजयकुमार देशमुख असं होता. या एवढा हायटेक 4 वेळा निवडून आलोय. या मला कोण या वार्डाचं काय बघी नाही काय.
होय, आपण पाहताय ते कचरा डेपो नसून रस्त्यावरील कचऱ्याचे ढीग आहे. ठिकाण जोडभावी पोलीस स्टेशन शेजारी जोशी गल्लीच्या बाजूला गुलबाई चौक. विद्यमान आमदार माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांचा हा मतदारसंघ, नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांचा वार्ड. तरी असा बेवारस कसा? पहा Maazha Solapur news चॅनलचा हा स्पेशल रिपोर्ट.
अहो, आमच्या जोशा गल्ली, वडरा गल्लीमध्ये कोण लक्ष घेणार आहे का नाही? सगळे कचऱ्याची घाण होऊन टाकले. लेकरा बाळाला मलेरिया व्हायचा आहे तर गल्लीमध्ये गाड्या नाही तर उकंडारला कचरा नेणार तर म्युन्सिपाल्टीमध्ये गाड्या बिड्या आहेत का नाही तुमच्या? आ? अहो, ये गाडी ना, ये काय सुद्धा नाही बघा, रस्त्यावर कचरा बघा. ये कसं जायचं याचा उपा तपासाचा. हो, तुम्ही येऊन त्याने लक्ष घ्या. अजून तो दोशा गल्लीमध्ये या तुम्ही. शेपटाची किडा गायला तर सगळ्या घाणीनं गुन्हेनं वास घाण सुटला गल्लीमध्ये, तर तुमचं लक्ष नाही म्हणल्यावर.
कचरा गाडी येत नाही का?
नाही येत कचरा गाडी सुद्धा दोशा गल्लीमध्ये आमच्या येईना. बघा, तुम्ही आमची तक्रार नोंदवून घ्या.
किती दिवस झाला पडले असं?
आज इथं महिना झाला तर इथं गाडी नाही. गल्लीमध्ये आमच्या महिना झाला गाडी नाही. आमचे लेकरा बाळा सगळे जीवा भावाला येऊन पहिल्यावर तुम्ही बघणार आहो का?
तुम्ही कोणाला सांगितलं का नाही याच्या आधी?
ह्याच्या आधी आम्ही कुणाला सांगितलं नाही. इथं माये काय म्हणून सांगितलंय. ह्या उकंड्यापाशी माये काय म्हणून बोलायले इथं. तुम्ही असता तर आम्ही जवळ सुद्धा तुम्हाला सांगितलं असतं. आमच्या गल्लीमध्ये दाखल कोण घेणार? कुत्र्याची तर एवढी त्रास व्हायला कुत्र्याचा, तुम्हाला काय सांगायचं आहे? कुत्र्याचं काढायचं का लेकराचं काढायचं का माणसाचं काढायचं का कचरा लोटाचा? तुम्ही विचार करा आता आमचा महिलांचा.
हॅलो साहेब, बघा असा असा आहे आपला पालकमंत्री होते विजयकुमार देशमुख असं होता. या एवढा हायटेक 4 वेळा निवडून आलोय. या मला कोण या वार्डाचं काय बघी नाही काय नाही, नुसते बघी नाही. 4 वेळा पालकमंत्री झालाय, पालकमंत्री पद घेतलं, मोठं घेतलं आहे. असं कचरा हे हिरवर बघ बघा, असं 24 तास कचरा असा असं असतं बघ मला ते.
हे मालक मंत्री, हे देशमुख मालक सगळं नुसता निवडून येतं, ते एक घरात बसतं, ते मस्त काय नाही. हे कोण निवडून दिला, संपला विषय काला संपला. बघा ना बघा नाही मला सब सब असं असं करतात. हे हे कचरा 24 तास असंच पकडतात. हे दोषी लोक खरकाटा बिरकाटा सगळं, हे चपात्या बिपात्या सगळं इथं सांडतात. हे लोक सगळं सगळं पाण्या बिण्या सगळं सगळं असंच करतात साहेब, असं करतात. हे वडरा वडरा समाज, आपला जोशी समाज सगळं एकत्रच आहे ते. या देशमुख मालक सगळं येऊन चार वेळा निवडून आलाय. या काय या वार्डाचं काय बघत नाही, काय नाही, काय नाही. सांगा एवढं पण एवढं पण त्यांचे पोरगा पण एवढं गेलं, पोर आपला पोटना गाडीमध्ये गेलाय, बघत पण काय पण बघेना काय पण बोलत नाही. या पोरगाला पण मेंबर केला आयट्रिका दो या वार्डामध्ये 3 मेंबर होते, या मेंबरची काळजी पण करत नाही ते. हा एवढाच आहेत का हे? या भाजप लोक, काँग्रेस लोक कोण कोण काम करत होते करत नाही त्यांच्या आयला. याला कोण कशाला निवडून कशाला आणायचं यांचं? हा हे असं पद्धत आहे का? हे पद्धत आहे का? बोला सांगा. हे कचरा लोकांना हे मलेरिया बिलेरिया होते, सगळं होते ते, हे होते ते साहेब.
राम साळुंके इथं रहिवासी आहे या वार्डातला. साहेब, गेल्या 15 ते 20 दिवस झाला कचरा बघा कसा आहे कचरा. आज देवी बसते, आज या देवीच्या दिवशी एक कचरा मिरवणूक कसा जाणार बघा बा साहेब. नगरसेवक, 4 नगरसेवक आहेत या वार्डात, एक आमदार आहे, खासदार तर आहे सोडा, पण एक जण पण दखल घेत नाहीत. नगरसेवक सांगतो बरं बरं ठीक आहे, ते अधिकारी सांगते हो बघा या, त्यांनी फोटो फक्त फोटो मारून जात आहे पण कचरा काढत नाही. असला हे परिस्थिती वार्डाचं परिस्थिती चालू आहे साहेब. बस, धन्यवाद.
मी आनंद सामल, मी या भागातील रहिवासी असून इथे चिरागली तक्रारीच्या समोर जे आपला कचरा कुंडीचं जे आहे इथं, आणि इथं भरपूर घाणीचं साम्राज्य आहे. इथं लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं लोकांचं फार हाल होत आहेत. इथं लोकप्रतिनिधी, नगरसेवक पूर्ण इथं आपलं दाग घेत नाहीत. प्रत्येक वेळेस इथं येतात, आपले कामगार पण येत नाहीत, म्हणजे साफसफाईचा वगैरे भरपूर समस्या भरपूर आहेत. तरी आपण लोकप्रतिनिधी इकडे त्वरित लक्ष द्यावे.
स्थानिक नागरिक आहे, या वार्डातले नगरसेवक, आमदार म्हणजे काय अधिकारी महापालिकेचे वगैरे फक्त येतात, त्यांनीच बघून जातात, पण इथं काय जे काय स्थिती आहे कचरकुंडीचं ते बघायला तयार सुद्धा नाही. त्यांनी फक्त येतात की घंटागाडी येणार आहे आमचं, फक्त एवढे येऊन एवढं एवढंच सांगून जातात त्यांनी, पण पुढचं कार्य ते पुढचे जे आहे जे आरोग्य दृष्टिकोनातून त्याचं त्यांनी काही दखल घेत नाहीत. स्थानिक नगरसेवक म्हणतात मी तर आता काय आमचं 5 वर्ष मुदत होतं संपलं. इथलं स्थानिक नगरसेवक शिंदे, 4 नगरसेवक, आमदारचं पोरगं सुद्धा आहे किरण देशमुख, पण त्यांनी फक्त येऊन बघून जातात, पण त्यांच्या हातनं काय होत नाही. ते कदाचित सध्या ते त्यांचा मुदत संपला ना 5 वर्ष, मग त्याच्यामध्ये काय करू शकत नाही स्पष्ट त्यांनी म्हणले त्यांनी.
एवढीच आहे.
किती दिवसांपासून कचरा आहे?
हे गेल्या गणपती पूर्व, गणपती आधीपासूनच कचरा पडला होता, गणपती आधीपासून.
आता जवळजवळ महिना होत आला.
महिना होत झाला. 8 दिवसाला एकदा त्यांनी येऊन तिथं काढून जातात त्यांनी, 8 दिवसाला एकदा.
आता मतदान जवळ आले, त्यांना मतदान करणार का मग आता?
मतदान तर कसं, मतदान आम्ही बहिष्कार घालणार ना डायरेक्ट. बहिष्कार कोण असू दे, आमदार असू दे, नगरसेवक असू दे, बहिष्कार घालणार आम्ही. त्यांनी महापालिका आमच्याकडून टॅक्स नेतात त्याने, भंगपट्टी पानपट्टीमध्ये पैसा जातो कुठं मग?
आमदार कोण आहे त्या भागातले?
हे भागातला आमदार विजयकुमार देशमुख.
आता परत मतदान मागायला येतात, काय करतात?
मग आता ते आलं की त्यांना हाकलणार की आम्ही. मग स्थानिक तुम्ही काय काम करला, स्थानिकाचा आरोग्य दृष्टिकोन तुम्ही विचार काय करायला, मग त्याची तुम्ही दखल घ्या, असं आमची विनंती आहे तुम्हाला.
मी रमेश अशोक देवकर, या भागातील मी एक नागरिक आहे. इथले घाण कचरा स्वतः इथं 20 वर्ष विजयकुमार देशमुख मालक आमदार असून या प्रभागामध्ये काही दखल साधा कचराही काढू शकत नाही. साधा त्यांचा नगरसेवक शिंदे चार चार त्यांचा मुलगा बी तर नगरसेवक असून या प्रभागात पूर्ण सगळं घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. तरी इथं आमदारचा पूर्व नगरसेवक असून त्यांनी इथं आमदार इथं दखल घेत नाहीत. यावेळेस तर त्यांना धडा शिकवणारच.
सोलापूर महानगरपालिकेची तोकडी यंत्रणा आणि नियोजनाच्या अभावामुळे सोलापूर शहरात ठिकठिकाणी कचऱ्याच्या समस्येला सर्वसामान्य सोलापूरकरांना तोंड द्यावं लागत आहे. या मूलभूत प्रश्नांकडे बघणारा कोण वाली आहे की नाही, का फक्त केवळ मतदान मागण्यासाठीच नागरिकांकडे जाणार? ज्याला आपला नेता म्हणून निवडून द्यावं तोच जर आपल्या आरोग्याशी जर असा खेळत असेल तर येणाऱ्या निवडणुकीत कोणाला निवडून द्यावं असा प्रश्न सोलापूरकरांसमोर पडला आहे. Bureau report, Maazha Solapur news channel, Solapur.